सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान खुनाच्या घटनेने नाशिक शहर पुन्हा हादरले जयभवानी भवानी रोड येथील साबरमती सोसायटीतील चौवेचाळीस वर्षीय अमोल मेश्राम नामक व्यक्तीचा आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान खून झाल्याची घटना समोर आली आहे उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे अमोल मेश्रा हे रोकडाबा वाडी येथील नित्यानंद महाराज मंदिरात तसेच गुरुद्वारा येथे सेवेकरी होते रोज सकाळी ते सेवेसाठी मंदिरात नियमित जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या डोक्यावर धारधार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केले रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्याने त्यांच्या जागेवरच मृत्यू झाला खुनाच्या या घटनेने संपूर्ण नाशिक शहरात हळहळ व्यक्त केली जाते नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्या हद्दीत कॉम्बिंग ऑपरेशन करून टवाळखोरांवर कारवाईचे आदेश दिले त्यानुसार सर्व पोलीस ठाण्या हद्दीत रात्री मध्यरात्री ठिकठिकाणी पोलिसांकडून मोहीम राबवली जात आहे परंतु या मोहिमेचा कुठलाही परिणाम होत नसल्याचं चित्र समोर येत आहे एका सेवेकाराची हत्या झाल्याने नाशिक रोड भागात संतापाची लाट उसळली आहे जागृतांसाठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक